चिखली चौरस्त्यावर आपल्या परिसरातील शेतकऱ्यांसाठी उपयुक्त असा एक पीक परिसंवाद, जे आपल्या भागात जो पारंपरिक पद्धतीने शेती शेतकरी करतोय, त्यांनी नवीन आधुनिक पद्धतीने शेती केली जावी म्हणून एक वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे सायंटिस्ट तसेच आपल्या परिसरातील आपल्या जिल्ह्यामध्ये आवाड शेतकरी त्यांना खास मार्गदर्शनाला बोलवून या शेतकऱ्यांना मार्गदर्शन कसं होईल आणि जेणेकरून या भागातल्या शेतकऱ्यांनी आधुनिक पद्धतीने शेती केली जावी, तसंच त्यांना उत्पन्न त्यांना वाढलं जावं या दृष्टीनं हा परिसंवाद आयोजित केला आहे. तसंच या परिसंवाद आयोजित करण्यामागं येत्या होऊ घातलेल्या विधानसभेचा जरी विचार केला तर या विधानसभेच्या दृष्टीनं आपल्या भागामध्ये सहकार काही मंडळीनं मोडीत काढलेला आहे. या भागातले सहकारी साखर कारखाने मोडीत काढलेले आहेत. या भागातले एक शेतकऱ्याची आर्थिक संजीवनी असलेली, आर्थिक रक्तवाहिनी असलेली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही सुद्धा आजारी आहे. ती कुठल्याही शेतकऱ्याला आज कर्ज उपलब्ध करून देत नाही. तसंच या भागातल्या सुतगिरण्या या सुद्धा बंद आहेत. या भागातले सहकाराच्या माध्यमातून चालवले जाणारे सगळे उद्योग हे बंद आहेत. या भागातलं सहकारी दूध संघ तो बंद आहे आणि त्याची जागा सुद्धा विकून टाकलेली आहे. हे महापाप कुणी केलं असेल तर या भागातल्या प्रस्थापित पुढाऱ्यांनी केलेलं आहे बांधवांनो. आणि म्हणून रूपामाताच्या माध्यमातून चालवलेला सहकार हा नफ्यात चालतोय आणि या प्रस्थापित पुढाऱ्यांनी जर चालवलेला सहकार हा तोट्यात चालतोय, दिवाळखोरीत निघतोय. ज्या पुढाऱ्यांना या सहकारात ज्यांना स्थान दिलं, ज्यांना यांना निवडून दिलं, प्रतिनिधी लोकप्रतिनिधी म्हणून नेमलं, त्यांनी हा सहकार गिळून टाकला, खाऊन टाकला बांधवांनो. तर भविष्यात <clears throat> मला <clears throat> या मतदारसंघाचं लोकप्रतिनिधी करण्याची संधी मिळाली तर या भागाचा निश्चितपणाने सोनं केल्याशिवाय राहणार नाही. या भागातल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात रोजगार तयार करून देईल. या भागातला सहकार जो बंद पडलाय तो या सहकाराचं पुनर्जीवन निश्चितपणानं करेल. या भागातल्या सहकाराच्या माध्यमातून जे उद्योग धंदे बंद पडले तेही उद्योगधंदे पुन्हा चालू केले जातील आणि या भागातल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात रोजगार याच भागात तयार करून दिला जाईल. या भागातल्या शेतकऱ्यांचं उत्पादन कसे, पर मानसी उत्पादन कसं वाढेल या दृष्टीने मी निश्चितपणाने प्रयत्न करेन. या भागातला शिकलेला तरुण याच भागामध्ये, आपल्याच भागामध्ये त्याला नोकरी कशी मिळेल या दृष्टीनं मोठ्या प्रमाणात उद्योगाचं जाळ उभा करून मी आज काहीच नसताना, माझ्या घरी कुणी आमदार नाही, खासदार नाही, IAS नाही, IPS नाही, तरी या भागामध्ये मोठ्या प्रमाणात सहकाराचं जाळं, उद्योगाचं जाळं उभा करू शकलो. भविष्यात मला लोकप्रतिनिधी म्हणून संधीच आपल्या आशीर्वादातून मिळाली तर मी या भागाचं मोठ्या प्रमाणात पश्चिम महाराष्ट्रासारखं हा भाग परिवर्तित केल्याशिवाय मी राहणार नाही. या प्रसंगी आपल्याला एवढा शब्द देतो.
आज शेतकरी मेळावा घेत.
100 रुपये एक रकमी भाव दिला तुळजापूरच्या कारखान्याला आणि धाराशिवमध्ये.
तसंच मला भविष्यात किती भाव देता येईल मला आज सांगता येणार नाही. पण योग्य भाव, वेळेवर त्यांना पैसे आणि कुठल्याही वजन काट्यामध्ये कुठली गडबड न करता त्यांचा वेळेवर कसा ऊस नेता येईल या दृष्टीने मी प्रामाणिकपणे प्रयत्न.
प्रस्थापित म्हणजे नेमकं कोण प्रस्थापित तुम्ही?
मला आज हे प्रस्थापित कोण आहेत हे आपल्यालाही माहीत आहे, जनतेलाही माहीत आहे, पण मी आज ते नाव आपल्यासमोर व्यक्त करणार नाही. वेळ आल्यावर निश्चितपणानं सगळ्यांची नावं कुठली
सांगितलं होतं, जर पक्षाने जर तिकीट दिलं नाही तर मी वेगळा विचार करेन.
हो निश्चित.